प्रभुकृपा विद्यालय मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात जिंतूर तालुक्यात प्रथम. बोरी प्रतिनिधी संतोष तायडे. जिंतूर तालुक्यातील वाघी बो येथील प्रभुकृपा माध्यमिक विद्यालयानं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या महाराष्ट्र शासनाच्या दुसऱ्या टप्प्यातील अभियान सन दोन हजार चोवीस ते पंचवीस अंतर्गत झालेल्या स्पर्धेत जिंतूर तालुका खाजगी शाळांमधून सर्वप्रथम क्रमांकाचं पारितोषिक प्राप्त झालेलं आहे. या पुरस्काराचं स्वरूप तीन लक्ष रुपये असून या स्पर्धेत मागच्या वर्षी सुद्धा विद्यालयानं द्वितीय क्रमांक प्राप्त केला होता. विद्यालयाच्या या उल्लेखनीय यशाबद्दल संस्था अध्यक्ष माननीय प्रभाकर पाटील वाघीकर साहेब, तहसीलदार राजेश सरवदे साहेब, गट शिक्षणाधिकारी त्र्यंबकजी पोले साहेब, जेशी V अ Mangesh Narwade sir, D D Sable, Navneet Deshmukh, Nilesh Latpate केंद्र प्रमुख, सचिव बेबीनंदाताई वाघीकर, प्रसाद तात्या रोहिणकर उपाध्यक्ष, विलास बन्नाळे सर, प्रदीप भैया वाघीकर, प्रशांत पाटील वाघीकर, मुख्याध्यापक संतोष साखरे आदींनी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे तसेच ज्यांचे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मार्गदर्शनासह सहकार्य लाभले त्या सर्वांचे महाविद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक आभार मानून अभिनंदन व कौतुक केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.